नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पाचवी क च्या वर्गामध्ये आहोत आणि पाचवी क च्या वर्गामध्ये आम्ही वर्गातील विद्यार्थिनींसाठी आपली सूर्यमाला हा एक उपक्रम दिलेला आहे. परिसर एकच्या पाठ्यपुस्तकातील पहिला जो भाग आहे तो म्हणजे आहे आपली सूर्यमाला. मग आपली जी काही सूर्यमाला आहे, सूर्यमालेतील जे काही ग्रह आहेत आणि एकंदरीत सूर्यमालेमध्ये असणारे जे काही लघुग्रह आहेत, बटुग्रह आहेत, याविषयी विद्यार्थ्यांना सर्व माहिती मिळावी यासाठी आम्ही एक उपक्रम घेतलेला आहे आणि त्या उपक्रमामध्ये आम्ही विद्यार्थिनींना सूर्यमालेची प्रतिकृती तयार करून आणायला सांगितलेली आहे आणि सर्व विद्यार्थिनींनी या उपक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. तुम्हाला हा उपक्रम आवडला आहे ना? तर आपण पाहूयात की विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये आपला कशा पद्धतीने सहभाग नोंदवलेला आहे. आमच्या पाचवी क च्या विद्यार्थिनी अतिशय उत्साही आहेत आणि कुठल्याही उपक्रमामध्ये अतिशय हिरिरीने सहभाग घेत असतात. आपण पाहूयात, आज आमच्या प्रशालेतील एक विद्यार्थिनी आहे, तिचं नाव आहे रेणुका इंगोले. वास्तविक आज ती आजारी आहे, परंतु तरीसुद्धा तिने तिच्या मैत्रिणीच्या मार्फत हा उपक्रम या ठिकाणी पाठवलेला आहे. तुम्ही बघू शकता की पूर्णपणे ही जी काही सूर्यमाला आहे, जिला आपण सोलार सिस्टीम असं म्हणतो, ती अतिशय सुंदर तिने या ठिकाणी रेखाटलेली आहे. अगदी सूर्य आणि सूर्यमालेमध्ये असणारे जे काही सर्व ग्रह आहेत, या ग्रहांबद्दलची अतिशय सुंदर प्रतिकृती तिने या ठिकाणी काढलेली आहे. अगदी सुंदर आपली पृथ्वीसुद्धा निळाशार या ठिकाणी असलेली तुम्हाला सर्वांना पाहायला मिळते आणि सर्व जे काही ग्रह आहेत त्या सर्व ग्रहांना अतिशय अनुरूप असे रंग दिलेले तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ज्युपिटर म्हणजे गुरु हा जो ग्रह आहे तो देखील अतिशय सुंदर तिने या ठिकाणी रेखाटलेला आहे. आज जरी रेणुका वर्गामध्ये नसेल, आजारी असेल, तरी सुद्धा मला असं वाटतं एकदा रेणुकासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी बघा, अतिशय सुंदर अशी सूर्यमाला या ठिकाणी रेखाटली आहे. काय नाव आहे तुझं? प्रांजल. तूच काढले हे सगळं? मग सांग बरं प्रांजल, सूर्यमालेमधील सूर्यापासून अतिशय जवळचा असणारा ग्रह कोणता आहे? सूर्यापासून बुध. शाब्बास. एकदा याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. सूर्यापासून सर्वात जवळचा असणारा ग्रह आहे बुध. शाब्बास. त्यानंतर तुझं नाव सांग.
संस्कृती ताठे.
संस्कृती ताठे. पहा, संस्कृती ताठेने देखील अतिशय सुंदर सुबक पद्धतीने या ठिकाणी सूर्यमाला रेखाटली आहे. संस्कृती, तुला प्रश्न विचारू? ही सूर्यमाला कोणी रेखाटली आहे? तूच रेखाटली आहे. बरं, मला एक प्रश्न तुला विचारायचा आहे की सूर्यमालेतील सर्वात शेवटचा ग्रह कोणता आहे?
नेपच्यून.
बरोबर आहे. एकदा संस्कृतीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. म्हणजे आपण फक्त सूर्यमाला रेखाटायची नाहीये, तर सूर्यमालेतील जी काही ग्रह आहेत किंवा एकंदरीत जी काही कन्सेप्ट आहे ती आपण या ठिकाणी समजून घ्यायची आहे. त्यानंतर आहे आपली कथा सांगणारी वेदश्री. तर वेदश्रीने पहा, तिच्या पद्धतीने देखील तिने सूर्यमाला खूप छान या ठिकाणी रेखाटली आहे. वेदश्री, एक प्रश्न विचारू? मला सांग, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? शाब्बास. एकदा वेदश्रीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुम्ही सांगा, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह? गुरु आहे. छान. तुझं नाव सांग बाळा.
आरती.
आरती हरणे. पहा, आरती हरणेने देखील अतिशय कमी वेळेमध्ये, तिला वेळ खूप कमी मिळाला होता, त्या कमी वेळेमध्ये सुद्धा तिने या ठिकाणी सूर्यमाला रेखाटली आहे. मी तुला प्रश्न विचारू आरती? मला सांग, सूर्यमालेतील असा कोणता ग्रह आहे की फक्त त्याच ग्रहावर सजीव सृष्टी आहे?
पृथ्वी.
छान. एकदा आरतीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या ठिकाणी असलेल्या सर्व विद्यार्थिनींची सूर्यमाला तुम्हाला सर्वांना आवडली आहे? ओके. आता आपण पुढील विद्यार्थिनी पाहूयात. आता आपल्या ह्या पुढच्या विद्यार्थिनी आहेत, यांनी देखील सूर्यमाला खूप छान पद्धतीने या ठिकाणी रेखाटलेली आहे. सूर्यमाला रेखाटण्याचा उद्देश हाच आहे की सूर्यमालेतील एकंदरीत जे काही ग्रह आहेत त्याविषयीची सर्व माहिती तुम्हाला मिळावी. या ठिकाणी बघा की खूप छान सूर्यमाला या ठिकाणी रेखाटलेली आहे. तुझं नाव काय आहे?
श्रिया कुंभारकर.
कुंभारकर. नाव काय आहे?
श्रिया.
श्रिया. या ठिकाणी बघा, श्रियाने अतिशय सुंदर या ठिकाणी सूर्यमाला रेखाटलेली आहे. श्रिया, तुला प्रश्न विचारू?
हो.
तू मला सांग की सूर्यापासून दुसऱ्या क्रमांकाचा ग्रह कोणता आहे?
शुक्र.
शाब्बास. एकदा श्रियासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आता तुम्ही सांगा, सूर्यमालेतील सूर्यापासूनचा दुसऱ्या क्रमांकाचा ग्रह कोणता आहे? शाब्बास, शुक्र. त्यानंतर या ठिकाणी बघा, आपली सुंदर कथा सांगणारी अर्णिका. अर्णिकाने देखील कमी वेळेमध्ये या ठिकाणी तिची सूर्यमाला या ठिकाणी रेखाटलेली आहे. अर्णिका, सांग बरं, सूर्यमाला म्हणजे काय?
सूर्यमाला म्हणजे सूर्यामधले 8 ग्रह हे एकत्र येतात, त्यांना सूर्यमाला म्हणतात.
आणखीन काय सांगता येईल आपल्याला? सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे 8 ग्रह यांना आपण काय म्हणतो? सूर्यमाला म्हणतो. शाबास. चला, त्यानंतर ही छोटी अवनी. अवनी, तुला एक प्रश्न विचारू? सूर्यमालेतील नाही विचारणार, पण एक प्रश्न तुझ्या संदर्भात मी विचारते. तू खूप छान सूर्यमाला या ठिकाणी केलेली आहे. खूप छान या ठिकाणी उठावदार अशा पद्धतीने सर्व ग्रह या ठिकाणी दाखवलेले आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मंगळ आहे, त्यानंतर आहे, त्याच्यानंतर पृथ्वीचा उपग्रह देखील दाखवलेला आहे. काय आहे पृथ्वीचा उपग्रह?
चंद्र.
चंद्र आहे. तू मला सांग, आता कोणीही सांगायचं नाही आहे. तुझं नाव काय आहे? अवनी. मग अवनी, तुझ्या अवनी या नावाचा अर्थ काय होतो?
पृथ्वी.
शाब्बास. अवनी या नावाचा देखील अर्थ काय होतो? पृथ्वी होत असतो. त्यानंतर बघा, या ठिकाणी देखील खूप छान या ठिकाणी सूर्यमाला रेखाटलेली आहे. खूप छान.
तू सांग, पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे? पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे? चला, हा, तू सांग पृथ्वीचा उपग्रह. हा,
पृथ्वीचा उपग्रह चंद्र आहे.
चंद्र आहे, बरोबर आहे. पृथ्वीचा उपग्रह काय आहे? चंद्र आहे, बरोबर आहे. तर या पद्धतीने या मुलींनी देखील खूप छान या ठिकाणी सूर्यमाला रेखाटलेली आहे. तुमचं देखील खूप खूप अभिनंदन. आता आपण पुढच्या मुलींना पाहूयात. पहा, आता या देखील आपल्या विद्यार्थिनी, त्यांनी सुद्धा सूर्यमाला खूप छान पद्धतीने या ठिकाणी रेखाटलेली आहे. प्रत्येकाची एक क्रिएटिव्हिटी, कलात्मकता आपल्याला या सर्व सूर्यमालेतून तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी बघा, अतिशय सुंदर पद्धतीने ब्लॅक पद्धतीचं ब्लॅक बॅकग्राऊंड वापरून या ठिकाणी सूर्यमाला रेखाटली आहे. म्हणजे ती सुंदर जशी सूर्यमाला आहे तशा पद्धतीने दिसते आणि सर्व ग्रहांची कक्षा देखील अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी रेखाटलेली आहे. त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यांच्या पद्धतीने काढण्याचा प्रयत्न केला आहे. काही पहा, या ठिकाणी देखील सुंदर अशा पद्धतीची सूर्यमाला रेखाटलेली तुम्ही या ठिकाणी पाहू शकतायत. अनया, प्रश्न विचारू?
हो टीचर.
पृथ्वीपासूनचा सर्वात जवळचा ग्रह कोणता?
शुक्र.
शाब्बास. एकदा अनयासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पहा, खूप छान पद्धतीने या ठिकाणी सूर्यमाला तिने रेखाटलेली आहे. अतिशय प्रत्यक्ष सर्व जे ग्रह आहेत त्या ग्रहांची जी काही विशेषता आहे त्या विशेषतानुसार त्यांची कलर संगती, रंगसंगती सुद्धा अतिशय छान काढलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, सर्व जे काही ग्रह आहेत ते उठावदार पद्धतीने या ठिकाणी काढलेले आहेत. प्रश्न विचारू? विचारू का? तू मला सांग बरं, बटुग्रह कोणता आहे? बटुग्रह, बटुग्रहाचे नाव सांगा. प्लुटो. शाब्बास. काय आहे बटुग्रहाचं नाव? प्लुटो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. विद्यार्थी मैत्रिणींनो, या उपक्रमाअंतर्गत तुम्ही खूप छान छान या ठिकाणी सूर्यमाला रेखाटलेली आहे. याचा उद्देश हाच होता की तुम्हाला सूर्यमाला या ठिकाणी व्यवस्थित समजावी. सूर्यमालेमध्ये असणारे जे काही ग्रह आहेत आणि त्या ग्रहांची जी काही विशेषता आहे किंवा त्या ग्रहांचा जो काही रंग आहे किंवा एखादा जो ग्रह आहे त्या ग्रहाच्या भोवती असणारे जे काही कडी आहे ती कडी सुद्धा कशा पद्धतीची आहे किंवा ती का आहे. शनीच्या भोवती जी कडी आहे ती खरंच कडी आहे का बरं? कोण सांगेल? शनीच्या भोवती असणारी जी काही कडी आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की शनी हा जो ग्रह आहे त्या शनीच्या भोवती असणारी जी कडी तुम्हाला सर्वांना दिसते या ठिकाणी बघा, शनी हा जो ग्रह आहे आणि याच्या भोवती तुम्हाला ही कडी दिसती, ही प्रत्यक्ष कडी आहे का? नाही, तर त्या ग्रहाच्या भोवती असणारं इतर जे काही वायूंचं जे काही आवरण आहे त्या वायूंच्या आवरणामुळे त्या ठिकाणी असणारी ही जी कडी तयार झालेली आहे. म्हणजे आपल्याला दिसताना ती कडी दिसतीये, परंतु ती प्रत्यक्ष कडी नाही. आलं लक्षामध्ये? तर एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्यात. खूप छान या ठिकाणी तुम्ही सर्वांनी सूर्यमाला रेखाटलेली आहे. पुनश्च एकदा सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचं खूप खूप कौतुक आहे, कारण म्हणजे तुम्ही लहान आहात, पाचवीला आहात, तर सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन, कौतुक. अभिनंदन बाळा, खूप खूप अभिनंदन, अभिनंदन. अन्वी, खूप खूप अभिनंदन, अभिनंदन तुझं, अभिनंदन. आजच्या स्पर्धेमध्ये आपल्या वर्गातील इंगोले जिचा देखील क्रमांक आलेला आहे, परंतु तिची तब्येत बरी नसल्यामुळे ती आज आलेली नाहीये. तर आपण ढोकेजवळ तिचे बक्षीस देणार आहोत आणि ढोकेला विनंती आहे की तिने हे बक्षीस कुणाला द्यावं? इंगोलेपर्यंत पोहोचावं. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचं पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन.